नमस्कार, आज मी आपल्याला अचूक मापासह झटपट होणारं व वर्षभर टिकणारं कैरीचं चटपटीत लोणचं करून दाखवणार आहे. आपल्या खाद्यसंस्कृतीमध्ये लोणच्याला एक विशेष स्थान आहे. त्यातही कैरीचं लोणचं हे आपल्या आजीच्या, आईच्या आठवणीशी, चवीशी व ऋतूशी देखील जोडलेलं असतं. उन्हाळा संपत आला व एखादा पाऊस पडला की लगेच घराघरात लोणचं घालण्याची लगबग सुरू होते. आंबट, तिखट, गोड असे वेगवेगळ्या चवीचे lonche आपण करीत असतो. कुठलेही मसाले न भाजता कैरीमध्ये कच्चे मसाले घालून त्याचे lonche आज मी आपल्याला करून दाखवणार आहे. हे lonche करण्यासाठी मी एक किलो मोठ्या आकाराच्या कैऱ्या घेतल्या. या कैऱ्यांच्या देठाजवळील चीक स्वच्छ निघावा म्हणून सर्व कैऱ्या पाण्यामध्ये दोन ते तीन तास ठेवून दिल्या. त्यानंतर या सर्व कैऱ्या कापडाने पुसून कोरड्या करून घेतल्या. कैरीच्या देठाजवळ थोडा ओलावा दिसत असल्यामुळे सर्व कैऱ्या देठाचा भाग वरती करून अर्धा ते एक तास उभ्या ठेवून दिल्या. कैरीच्या देठाजवळील भाग कोरडा होत आहे तोपर्यंत एका लहान पातेल्यामध्ये एक कप तेल घेऊन गॅसवर एका बाजूला मंद आचेवर गरम करण्यासाठी ठेवले. या ठिकाणी मी शेंगदाण्याचे तेल घेतलेले आहे. हे lonche करण्यासाठी आपण आपल्या आवडीप्रमाणे मोहरीचे, तिळाचे किंवा इतर तेल देखील वापरू शकता. आता गॅसवर दुसऱ्या बाजूला एका पॅनमध्ये पाच मोठे चमचे मीठ घेऊन हे मीठ मी उलटण्याने सात ते आठ मिनिटे मंद आचेवर एकसारखे परतून घेत भाजून घेतले. मीठ हा लोणच्यातील सर्वात महत्त्वाचा घटक आहे. लोणच्यामध्ये मीठ प्रिझर्वेटिव्ह म्हणून काम करते व यामुळेच लोणच्याची चव देखील संतुलित राहते. हे lonche करण्यासाठी मीठ अशा प्रकारे सात ते आठ मिनिटे परतून घेणे फार गरजेचे आहे. यामुळे मिठातील ओलावा पूर्णपणे कमी होतो व lonche दीर्घकाळ टिकण्यासाठी मदत होते. लोणच्यामध्ये मिठाचे प्रमाण जर कमी असेल तर लोणच्याला लवकर बुरशी लागते. या लहान लहान टिप्स lonche करताना लक्षात ठेवल्या पाहिजे, तरच आपण तयार केलेले lonche खराब होत नाही. मीठ सात ते आठ मिनिटे परतून झाल्यानंतर त्यातील ओलावा पूर्णपणे कमी झालेला आहे. मीठ चांगले कोरडे झालेले आहे व सुटसुटीत झालेले आहे. आता हे मीठ मी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि थंड होण्यासाठी बाजूला ठेवून दिले. बाजूच्या गॅसवरील तेल सुद्धा चांगले गरम झालेले आहे. गॅस बंद करून तेल देखील थंड करण्यासाठी बाजूला ठेवले. मीठ परतून घेतले. या वेळेपर्यंत कैऱ्यांच्या देठाजवळील भाग वाळून पूर्णपणे कोरडा झालेला आहे.
आता या कैऱ्या सुरीने कापून त्याच्या बारीक बारीक फोडी किंवा काप मी करून घेणार आहे. आजच्या कैरीच्या या लोणच्यामध्ये कच्च्या मेथ्या भरपूर प्रमाणामध्ये त्याची पावडर न करता व न भाजता घालणार आहे. तसेच इतर सर्व मसाले देखील न भाजता, कुठलीही मेहनत न करता तसेच तसेच टाकून हे कैरीचे लोणचे मी तयार करणार आहे. यामुळे हे लोणचे झटपट तयार होते. या लोणच्यामध्ये कैरीच्या गुठळ्या, ज्याला आपण कोय म्हणतो, ती मी घातलेली नाही. फक्त कैरीचा जो मांसाळ भाग आहे त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत. लोणच्यासाठी तयार कैरीच्या फोडी बाजारामध्ये उपलब्ध असतात. असे कैरीचे काप आणून त्याचे लोणचे देखील आपण करू शकता. आता सर्व कैऱ्यांचे लहान लहान काप तयार करून झालेले आहेत. हे सर्व काप मी एका मोठ्या बाउलमध्ये घेतलेले आहेत. कैरीचे सर्व काप या बाउलमध्ये घेतल्यानंतर भाजून थंड केलेले मीठ मी या कैरीच्या फोडीमध्ये घातले. तसेच एक मोठा चमचा भरून हळद घातली. हळद लोणच्यामध्ये रोग प्रतिबंधक म्हणून काम करते. लोणच्याला चांगला रंग देखील हळदीमुळे येतो. तयार केल्यानंतर लोणचे छान लाल रंगाचे दिसावे म्हणून यामध्ये तीन मोठे चमचे भरून काश्मीरी मिरचीचे लाल तिखट घातले. हे तीन मसाले हळद, तिखट व मीठ घातल्यानंतर सर्व चांगले मिसळून घेतले. हा सर्व मसाला कैरीच्या फोडीला चांगला लागला पाहिजे म्हणून हे सर्व मिश्रण झाकण ठेवून दोन तास तसेच ठेवून दिले. मिश्रण व कैरीच्या फोडी एकत्र मिसळून ठेवल्यामुळे दोन तासामध्ये या कैरीच्या फोडीमधून भरपूर पाणी बाहेर निघते. हे लोणचे आपण झटपट व एका दिवसामध्येच तयार करू शकतो. दोन तास झालेले आहेत. आपण बघू शकता किती पाणी या कैरीच्या फोडींमधून निघालेले आहे. हे लोणचे करण्यासाठी बिना भाजलेले सर्व मसाले मी घालणार आहे व भरपूर प्रमाणामध्ये मेथ्या सुद्धा घालणार आहे. त्यामुळेच मसाले घालण्यापूर्वी हळद, तिखट व मीठ लावून दोन तास या लोणच्याच्या फोडी झाकून ठेवणे आवश्यक आहे. यानंतर पाच मोठे चमचे भरून मेथ्या घातल्या. काही वेळेस या मेथी दाण्यामध्ये बारीक खडे असतात, त्यामुळे मेथ्या स्वच्छ निवडून घ्याव्या. हे मेथी दाणे सांधेदुखी उपशमनासाठी फायदेशीर आहे. मोहरी जाडसर बारीक करून त्याची डाळ पाच मोठे चमचे भरून घातली. आपण विकतची मोहरी डाळ देखील वापरू शकता. मोहरी जंतुनाशक आहे व अन्न पचनास मदत करते. एक मोठा चमचा भरून जाड सोप घातली. सोप पचनास मदत करते, डोळ्यांची दृष्टी सुधारते आणि ऍसिडिटीसाठी उत्तम आहे. आता दोन मोठे चमचे भरून साखर घातली. काही प्रमाणात साखर व कैरीच्या गुणधर्मामुळे लघवी साफ होण्यास मदत होते. तसेच यानंतर यामध्ये एक लहान चमचा भरून कांद्याचे बी घातले, ज्यामुळे लोणचे जास्त काळ टिकण्यास मदत होते. शिवाय गॅस, अपचन, पोटदुखीसाठी देखील हे उपयोगी आहे. लोणच्याला थोडी तिखट चव लागावी म्हणून लाल मिरच्या जाडसर बारीक करून घातल्या. यानंतर यामध्ये एक लहान चमचा भरून हिंग घातले, जी पोट साफ ठेवते व हिंगामुळे गॅस व अपचन देखील कमी होते.
आता शेवटी गरम करून थंड झालेले तेल घातले. आपण बघितले की सर्व कच्चे मसाले मी या लोणच्यामध्ये घातलेले आहेत. लोणच्यामध्ये थंड केलेले तेल घातल्यानंतर सर्व मसाले चांगले मिसळून घेतले. साखर व मिठामुळे कैरीच्या फोडीमधून पाणी बाहेर निघते. जसे जसे पाणी बाहेर निघते तसे तसे हे सर्व कच्चे मसाले ते पाणी शोषून त्यामध्ये फुलून जातात. कैरीमध्ये सर्व मसाले मिसळून त्यांचा स्वाद या लोणच्यामध्ये खूप चांगला उतरतो. लोणच्यातील मसाले फुलून चांगले नरम झाले की हे lonche चवीला खूप छान लागते. खरं तर लोणचं घालण्यामागे केवळ चव नसून पारंपरिक साठवणूक, तंत्रज्ञान, मसाल्यांचं औषधी महत्त्व आणि ऋतूंशी जोडलेली आपली जीवनशैली यांचा एक संगम असतो. आणि म्हणूनच लोणचं आपल्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. लोणच्यातील सर्व मसाले चांगले मिसळून घेतल्यानंतर स्वच्छ कापडाने बांधून एक दिवस मुरण्यासाठी तसेच ठेवून दिले. या वेळेमध्ये लोणचं भरण्यासाठी काचेची बरणी स्वच्छ धुवून चांगली कोरडी करून घेतली व त्याला हिंगाचा धूर दिला. एका दिवसामध्येच हे सर्व मसाले बऱ्याच प्रमाणामध्ये फुललेले आहेत. हे lonche एका दिवसामध्येच तयार झालेले आहे व लोणच्याला रंग देखील खूप छान आलेला आहे. जसे जसे मसाले मुरतात तशी तशी त्याची चव देखील वेगवेगळी लागते. तयार झालेले हे lonche कोरड्या व स्वच्छ बरणीमध्ये भरून घेतले. आजच्या आधुनिक युगातही लोणचं घालण्याची परंपरा अनेक घरात जपली जाते, कारण त्यामध्ये असते घरगुती प्रेम आणि काळजी. आपल्या आजी आईपासून मिळालेला हा वारसा पुढच्या पिढ्यापर्यंत पोहोचवणं हे आपलंही एक लहानसं पण महत्त्वाचं कर्तव्य आहे. म्हणूनच कैरीचं लोणचं ही आपल्या खाद्य संस्कृतीतील एक अपूर्व चव आणि अनमोल ठेवा आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची कैरी व कच्च्या मेथीच्या लोणच्याची रेसिपी? नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज आपणापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.